आज आपल्या क्लासचा आहे दुसरा दिवस. या क्लासमध्ये आपण कटोरी कशी जोडायची, क्रॉसपट्टी कशी जोडायची आणि क्रॉसपट्टी जोडताना मात्र आपण जो कटोरी पॉईंट असतो तो व्यवस्थित जोडायचा, नाही तर तुमची कटोरीचा पॉईंट असतो तो असं खेचल्या जातो, वळल्या जातो. तर तो व्यवस्थित म्हणजे पूर्ण टक्स तुम्ही जो कटोरीचा पॉईंट असतो तो आत टाकू नका, कारण छोटासा कट द्या आणि थोडंसं एकदम मार्जिन आपली थोडी जाऊ द्या, म्हणजे तुमचा जो कटोरी पॉईंट येतो तो व्यवस्थित येतो. ही ट्रिक्स तुम्ही फॉलो करा. हीच ट्रिक कटोरी ब्लाऊजमध्ये खूप महत्त्वाची आहे. आणि आपल्या क्लासमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणारच आहे. बेसिकपासून हा क्लास सुरू आहे, तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्यात. म्हणजे जो कटोरी टक्स असतो तो आपण एकदम नॉर्मल आत, म्हणजे ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी लावतो त्यावेळेस आपला एकदम नॉर्मल आत गेला पाहिजे, नाहीतर तुमची कटोरीचा पॉईंट असतो तो असं वळल्यासारखं ते पाहू शकता. मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे, नंतरच कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी जोडलेली आहे. क्लासमध्ये हाच उद्देश आहे की बेसिकपासून आपण स्टार्ट करत आहोत. अगोदरचा व्हिडिओ आपण अस्तर कसं जोडायचं तर पाहिलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण फिटिंग कटोरी जोडण्यापासून हे आपण सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आता आपण ही काच बटन पट्टी तयार केलेली आहे. काच बटन पट्टी तयार करताना आपल्याला एक असती 2 इंचाची, एक असती 1.5 इंचाची. तर ह्या व्यवस्थित अशी काच बटन पट्टी, कारण तुमची काच बटन पट्टी जर व्यवस्थित नसेल तर तुमचं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये असं दिसत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण या गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की तुमची काच बटन कशी असायला पाहिजे. तर आपण आता हे काच बटन लावणार आहोत. आपली बटनपट्टी आहे 2 इंचाची, काचपट्टी आहे सव्वा तयार करून 1.25 इंचाची आपण लावत असतो, कारण मुठी लावू नका. मुठी लावल्याने कटोरीवर येतो आणि ते ताणल्या जातं. तर ते 1 इंचाची आपली तयार अशी काचपट्टी पाहिजे आहे आणि ही अशी व्यवस्थित लावून घ्यायची. तुमची ज्यावेळेस आपण वरून टीप मारतो त्यावेळेस एकदम फिनिशिंगमध्ये एक सारखी आली पाहिजे, तर तुमची जी बटनपट्टी आहे ती व्यवस्थित दिसती. आता ज्यावेळेस आपण काचपट्टी लावतो त्यावेळेससुद्धा तसंच करायचं आहे की तुम्ही जी वरची जी टीप मारता तर ती टीप एका अंतराने एकसारखी आली पाहिजे, म्हणजे तुमची जी फिनिशिंग आहे या ब्लाऊजमध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये सुद्धा तशाच प्रकारे दिसणार आहे. अशा गोष्टी छोट्या गोष्टी आहेत, ह्या बेसिक ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपली काच बटनपट्टी लावून तयार झालेली आहे. आपण आता आपला गळा बरोबर आहे की नाही तो चेक करायचा आणि जर गळा वाकडा तिकडा असेल तर या प्रकारे आपण हा कट करून घ्यायचा दोन्ही साईडनी. म्हणजे काय होईल की तुमचा जो गळा आहे तो व्ही आकार येणार नाही, एकदम असा गोल आकार हे परफेक्ट येईल. तर ह्या गोष्टी बेसिक आहेत, तर बेसिकपासूनच आपण ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहोत. आता आपण जोडून घेणार आहोत शोल्डर. व्यवस्थित असं शोल्डर जोडून घ्यायचे, कमी जास्त असायला नाही पाहिजे. आता आपले दोन्ही शोल्डर आपण जोडून घेतलेले आहेत व्यवस्थित असं जोडून. आपण आता करणार आहोत गळ्याची पट्टी. हे आहे तुरपई पट्टी. आपण या ब्लाऊजला आपण तुरपई पट्टी करणार आहोत. तर तुरपई पट्टी करताना सुद्धा व्यवस्थित अशा पट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. म्हणजे काय होईल की ज्यावेळेस आपण ती तुरपईची पट्टी तयार करतो, तुरपई करतो, ती पट्टी एकसारखी आली पाहिजे आणि तुरपई केल्यावर ती तुरपईसुद्धा वरून आपली एकसारखी दिसली पाहिजे. त्यासाठीच ह्या बेसिक गोष्टी आहेत ते आपल्याला शिकायच्या आहेत की तुरपई पट्टी कशी असावी. तर या प्रकारे आपण तुरपई पट्टी तयार केलेली आहे आणि ते नेहमी क्रॉस कपड्यातूनच कट करायच्या. तर ही अशी आपण तुरपई पट्टी तयार करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो असेल कपडा तो कट करून टाकायचा आहे. आता आपण लावून घेणार आहोत तुरपई पट्टी. एकावर एक ठेवायचं आहे, परत चेक करायचं आहे. आणि जी तुरपई पट्टी काढलेली आहे आपण ती दुमडून घेणार आहोत. दुमडून घेऊनच आपण ही लावणार आहोत. यामध्ये दोन प्रकार आहेत. एक तुम्ही म्हणजे न दुमडताही लावू शकता आणि दुमडूनही लावू शकता. दुमडून लावताना मात्र तुमची पट्टी एक सारखी असली तरच तुम्हाला दुमडून लावता येते, नाहीतर लावता येत नाही. मग तुम्हाला सिंगल पट्टीच लावा लागेल आणि वरून ज्यावेळेस आपण आतून दुमडून घेतो त्यावेळेस ती व्यवस्थित एकसारखी दुमडावं लागते. पण मी ही दुमडून घेतलेली पट्टी आहे कारण मी पट्टी एकसारखीच काढलेली आहे, त्यामुळं माझं एक काम मी बचत केलेली आहे शिलाईची यामध्ये. आता आपण यावर दाबटीप देणार आहोत. आता आपण काय करायचं आहे, आपण आता ब्लाऊजचं सेंटर तयार करून घेतलेलं आहे. आता जुनं ब्लाऊज आणि नवं ब्लाऊज एकावर एक ठेवून जिथून जुन्या ब्लाऊजची आपली फिटिंग आलेली आहे तिथं आपण एक चॉकनी खून करून घ्यायची आहे आणि तिथूनच आपली फिटिंग येणार आहे. म्हणजे तुम्हाला ज्या शिलाया मारतो आपण फिटिंगच्या त्या दोन शिलाईमध्येच तुमची फिटिंग कव्हर होते. अशी ही आपली आजची फिटिंग आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत. वेळ म्हणजे आपल्याला वेळ वाचवता यावा याचा उद्देश आहे की आपला वेळ कमी लागावं.
आता आपण हे जोडून घेतलेलं आहे व्यवस्थित एक आणि एक्स्ट्राचा कपडा हे कट करून टाकलेला आहे. मोंढ्याचा जो आकार आहे तो आपण व्यवस्थित दिलेला आहे. ज्यावेळेस आपण बाही लावतो त्यावेळेस काय होतं, आपली एक खाली एक वर येते आणि जी एकावर एक टीप येत नाही मोंढ्यातली ती ह्याच कारणामुळे येत नाही की बरेच जण आहे तसंच जोडून टाकतात. तर तसं न करता मोंढा व्यवस्थित कट करून घ्यायचा, नंतरच जोडायचा. आता आपण वळणार आहोत फिटिंगकडे. मोंढ्यापासूनच आपण फिटिंग करणार आहोत. जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथून जुन्या ब्लाऊजची टीप आलेली आहे तिथून आपण हा कट देणार आहोत आणि चेक करणार आहोत आपण आपली छाती बरोबर येते आहे की नाही. हे पाहू, या कटपासून या कटपर्यंत आणि परत हा कट सोडायचा आहे, दुसऱ्या कटला पकडायचा आहे, म्हणजेच आपली परफेक्ट अशी फिटिंग होणार आहे. तर आपलं अर्धा इंच नवीन ब्लाऊज लूज आहे तर आपण हे फिटिंगमध्ये घेणार आहोत. आता पाहू शकता आपण जुन्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे की काच बटन पट्टी आपण एकावर एक ठेवलेली आहे, शोल्डर बरोबर मागचं पुढचं एकावर एक ठेवलेलं आहे आणि तुमचा गळा जो उतरतो तो याच कारणामुळे उतरतो. पाहू शकता या ब्लाऊजमध्ये जुन्या ब्लाऊजमध्ये 2 इंचाचा फरक आहे बटन पट्टीमध्ये आणि पाठीच्या पट्टीमध्ये. तर असे हे एकावर एक ठेवली आणि ते आपण पाहिली तर 2 इंचाचा फरक आहे. तर त्याचमुळं ते काय होतं की आपलं समोरचं शोल्डर खेचल्या जातं खाली, म्हणजे उंची बरोबर येण्यासाठी ते बरोबर आपलं हे खेचल्या जाते आणि मागचं शोल्डर पुढं येतं. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊजची लेव्हल नसते त्यावेळेस असं होतं. तर तुम्ही काच बटन पट्टी, आपला पाठीचा भाग, शोल्डर एकाच याच्यात यावं, म्हणजे तुमचं गळा उतरणार नाही, शोल्डर उतरणार नाही, ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता आपण जोडणार आहोत बाही सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची आहे, कारण तुम्ही जर खालून जोडली तर कधी कधी काय होतं की एकाच साईडला सगळी मार्जिंग उरल्या जाते आणि बाही व्यवस्थित बसत नाही, फिटिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही सेंटरपासूनच सुरुवात करायची बाही जोडायला. अतिशय ह्या बेसिक गोष्टी आहेत त्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहायचे आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, काही तुमचे डाऊट्स असतील ते तुम्ही विचारत राहायचे, कारण मी बऱ्याचदा म्हणजे बऱ्याच वेळेस म्हणजे ते तुमच्या मापाची फिटिंग म्हणजे कटिंग वगैरे दाखवलेली आहे. तर तुम्हालासुद्धा तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमच्या ज्या समस्या असतील त्या तुम्ही नक्की शेअर करा, म्हणजे कमेंट्स करा, जेणेकरून मला त्याच्यावर व्हिडिओ बनवता येईल तुमच्यासाठी.
तर असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहे. आणि हा आपल्या क्लासचा होता दुसरा दिवस. दुसऱ्या या दिवशी आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओला अजून काही गोष्टी असतील, यामध्ये काही विसरल्या असतील, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. आता आपण ही बाहीची टीप सरळ मारून घेणार आहोत. बऱ्याच जणांकडं ओव्हरलॉकची मशीन नसती, तर ती आपण मशीन नाही म्हणून काही हे करायचं नाही, तर आपण या प्रकारे अशी फिटिंग करायची आहे की जे करून आपली जी फिटिंग आहे ती म्हणजे फिटिंग केलेली ती आतमधून जावं की आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज पडणार नाही. आणि जे बरेचसे ब्लाऊज असं असतात की थोडेसे कडक असतात, ते टोचतात, त्याचे दोरे टोचतात, तर तसं होऊ नये त्यासाठीच आपण हे प्रयत्न करत असतो की फिनिशिंगला जास्त महत्त्व देतो, कारण हे आपण ही सरळ आतून घेतलेलं आहे. याने काय होतं, फिनिशिंग खूप छान दिसते आणि जे पुढचे होणारे जे हे येतं टोचणं, दोरं निघणं ते होत नाही आणि ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये येतं. तर या प्रकारे तुम्हीसुद्धा आतून म्हणजे ती कव्हर शिलाई देऊन आपण अशी व्यवस्थित अशी फिटिंग केलेली आहे. आता आपण दंडघेर मोजला आहे आणि जो मधला जो बाहीचा भाग आहे तो सुद्धा मोजलेला आहे. म्हणजे यामध्ये काय होतं, तुमचा दंडघेर आणि मधला जो दंडघेर आहे तो कमी जास्त होणार नाही, बाही तुमची कुठंच अटकणार नाही, कारण आपण मोंढा मधला दंडघेर आणि समोरचा दंडघेर व्यवस्थित केलेला आहे. त्यामुळंच आपलं कंबर, दंडघेर, मोंढा हा एक लाईनीत येतो. आणि तुमचं जर ब्लाऊज असं जर आलं एक सरळ एका लाईनीत तर तुमचं फिटिंग कधीच चुकणार नाही, ब्लाऊजला तुमच्या कधीच चोळ येणार नाही. तर शक्यतो अशा सरळ टिपा येण्याचा प्रयत्न करा, अशी कटिंग करा, अशी फिटिंग करा, नक्कीच तुमचेसुद्धा ब्लाऊज असे व्यवस्थित येतील, यामध्ये काही दोषच नाही. तर असे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुमच्या ज्या छोट्या छोट्या चुका होतात त्या तुमच्या चुका दुरुस्त होतील नक्कीच. आपण या बाहीला सुद्धा आपण दंडघेर चेक करायचा आणि म्हणजे आणि बाहीमधली बाहीचा दंडघेरसुद्धा आपण चेक करायचा आहे, म्हणजे खून करून घ्यायची की दोन्ही बाही आपले सेम होतील, कोणती छोटी मोठी होणार नाही किंवा फिट्ट होणार नाही किंवा लूज होणार नाही. हे केल्यामुळं आपलं ब्लाऊज असं परफेक्ट होते, एका लाईनीत असं आलेलं आहे आपलं ब्लाऊज टिपा. आता आपण हे पाहूया फिटिंग. जुन्या ब्लाऊजचं कंबर पण आणि नवीन ब्लाऊजची कंबर आपण मोजून घेणार आहोत, पाहणार आहोत आपण आपली फिटिंग परफेक्ट आली आहे की नाही. तर आपलं तर आपलं 1 इंच असं लूज झालेलं आहे. तर आपण आता एक एक टीप आपण मारून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे आपली फिटिंग तयार झाली. कारण त्या पहिल्या 2 टिपा मारलेल्या आणि ही एक टीप म्हणजेच आपण 3 टीप आपल्याला फिटिंगसाठी तीन टीप लागतातच. 2 टीप आपण अगोदर मारून घेतलेले आहे आणि आता ही शेवटची टीप आहे. दोन्हीकडनं आपल्या 3-3 टिपा झालेल्या आहे. जर कुणाला फिट लूज झाला असेल तर ती एक टीप उकडली की त्यांना बरोबर येऊन जातं. तर त्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळेस तुमची ब्लाऊजची फिटिंग करता त्यावेळेस तुमची ही 3 टिपा आपण ब्लाऊजला द्यावेच लागतात. असं हे आपलं बेसिकपासून तुम्हाला या व्हिडिओमध्ये आजच्या क्लासमध्ये सांगणं झालेलं आहे. आणि परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे आणि पुढच्या व्हिडिओची आपण आता तयारी करणार आहोत. पुढचा व्हिडिओ तुम्ही सांगा कशावर बनवायचा आहे, कमेंट्स करा जेणेकरून मला सोपं जाईल. आता आपण गळासुद्धा चेक करत आहोत की गळा आपला छोटा मोठा झाला आहे की नाही. आणि गळा गोटपट्टी लावायच्या अगोदरसुद्धा तुम्ही चेक करू शकता तुमचा गळा छोटा मोठा झाला आहे की. जर मोठा झाला असेल तर शोल्डरपासून कटोरीपासून तुम्ही कमी करू शकता. आणि माझा तर व्यवस्थित आलेला आहे, तुम्ही तुमचा चेक करून घेत जा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. असं हे आपलं आजचं ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे. आजचा व्हिडिओ अशा या पद्धतीने आपण पाहू शकता, एकदम परफेक्ट अशी कटोरी परफेक्ट ब्लाऊज तयार झालेला आहे.